नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण काळकाम वेगचे काही प्रश्न बघणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे पालघर पोलीसला विचारलेला, ए एक काम दहा दिवसात संपवते, म्हणजे एला पूर्ण काम करायला किती दिवस लागतात? तर दहा दिवस लागतात. जर एने दोनच दिवस काम केले, एनं किती दिवस काम केले? दोन दिवस काम केले, तर शिल्लक काम किती असा प्रश्न विचारला. बघा मित्रांनो, हे सॉल्व कसं करायचं, ज्यानं जेवढं काम केलं ते अंशामध्ये ठेवायचं. एनं किती दिवस काम केले? दोन दिवस काम केले. किती पैकी पूर्ण काम करायला एला किती दिवस लागत होते? तर पूर्ण काम करायला एला दहा दिवस लागत होते, बरोबर आहे. म्हणजे दहा पैकी दोन दिवसात किती काम झालं, बरोबर आहे, दहा पैकी दोन काम झालं, तर शिल्लक किती राहिलं तेच विचारले तुम्हाला, समजतंय. दहा मधलं दोन गेलं म्हणजे उरलं किती रे? आठ. ठीक आहे, तर दहा मधलं आज अजून आठ काम शिल्लक आहे असं ऑप्शन मध्ये दिसतंय का? <clears throat> याला अजून दोन भाग घातलाय त्यांनी, बे चौक आठ, बे पंचे दहा, म्हणजे शिल्लक काम किती राहिलं तर चार छेद पाच. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चार छेद पाच, जे तुम्हाला ऑप्शन नंबर डी मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, <coughs> सॉरी, सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात. मित्रांनो, ह्या प्रश्नाची मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. बघा, पुरुषांच्या खाली पुरुषांची संख्या लिहायची, मुलांच्या खाली मुलांची संख्या लिहायची. सुरुवातीला किती पुरुष होते बघा, सहा पुरुष होते. किती मुलं होते? आठ मुलं होते, बरोबर आहे. आणि किती दिवस लागत होते त्यांना? तर त्यांना दिवस लागत होते चोवीस दिवस. तर ह्या सगळ्यांचा गुणाकार करायचा आहे तुम्हाला. सहा पुरुष, आठ मुलं आणि चोवीस दिवस, हे काय झालं तुमचं? हे टोटल वर्क झालं मित्रांनो. काय झालं? Total work. आता हे कुणाला करायचंय? तर सात पुरुष. किती पुरुष? सात पुरुष. आणि किती मुलं? बारा मुलं. <clears throat> आता छेदामध्ये काय करायचं, यांचा क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करायचं आणि खाली लिहायचं बेरीज करून. बारा सकून किती? बहात्तर. आणि आठी सती किती? छप्पन. ठीक आहे, मग वरचं बघा, गुणाकार करू नका, असंच ठेवा. सहा गुणिले आठ गुणिले चोवीस, खालची बेरीज करा फक्त. सहा आणि दोन किती? आठ. सात आणि पाच किती? बारा. मग आता कट करा, चार न कट करू आपण, चार त्रिकोण बारा, चार दोन्ही आठ. ठीक आहे, चार दोन्ही आठ. त्याच्यानंतर दोन न कट होईल मित्रांनो, बे एक बे, बे सकून बारा, चारी चौक सोळा, चार सख चोवीस. ठीक आहे, सहा गुणिले सहा किती? छत्तीस भागिले चार, चार एक चार, चार नऊ छत्तीस, बरोबर आहे. म्हणजे किती दिवस लागतील? तर नऊ दिवस लागतील. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल नऊ दिवस. सोलापूर शहर पोलीसला विचारला प्रश्न होता. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, किरण एक काम पंचवीस दिवसात पूर्ण करतो. किरणला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? तर पंचवीस दिवस लागतात. जर किरणने फक्त चारच दिवस काम केले तर किती टक्के काम उरले? मग मला सांगा, किरणने चार दिवस काम केले, पंचवीस पैकी चार दिवस काम केले, तर किती टक्के केलं? टक्के काढायचे म्हणून इंटू शंभर करू. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार गुणिले चार म्हणजे सोळा टक्के.
टक्केवारी म्हणल्यावर किती टक्के असतं? शंभर टक्के असतं टोटल. तर शंभर टक्के जर काम पूर्ण असेल तर ते शंभर टक्क्यापैकी त्यांना किरणनं चार दिवसामध्ये सोळा टक्के काम केलं. तर विचारले आपल्याला काय, तर किती टक्के काम उरलं, उरलेलं विचारले तुम्हाला. शंभर टक्क्यामधलं जर सोळा टक्के झालं असेल, बरोबर आहे, तर उरलं किती? चौऱ्याऐंशी टक्के. तर तेच उरले विचारले की उरलेलं काम किती, ठीक आहे, तर चौऱ्याऐंशी टक्के. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चौऱ्याऐंशी टक्के, जे तुम्हाला ऑप्शन नंबर बी मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. नेक्स्ट, पुणे पोलीसला विचारला मित्रांनो प्रश्न, <clears throat> एक भिंत बांधण्यास आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात. मग हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, M one D one equals to M two D two. ठीक आहे, एम वन म्हणजे किती मजूर आहेत, तर आठ मजूर आहेत. किती दिवस लागालेत? पंधरा दिवस लागालेत. तर तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागतील? ठीक आहे, मग मला सांगा पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, आठ गुणिले तीन म्हणजेच किती दिवस लागतील, तर चोवीस दिवस लागतील. ठीक आहे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चोवीस दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर ए मध्ये दिसते. ठीक आहे, साधा प्रश्न आहे, अवघड काहीच नाही. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा मित्रांनो, या फॉर्म्युल्यावर हमखास पोलीस भरतीला तुम्हाला प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न आहे बघा, नांदेड पोलीसला विचारलेला आहे, ए ची कार्यक्षमता बी च्या दुप्पट आहे. ठीक आहे, दोघ जण आहेत, एक ए आहे आणि दुसरा बी आहे, आणि तुम्हाला कार्यक्षमतेचा रेशो दिलाय तुम्हाला, बरोबर आहे. कुणाची कार्यक्षमता दिल्या? ए ची कार्यक्षमता बी च्या दुप्पट आहे. जर बी ची एक असेल तर ए ची कार्यक्षमता मित्रांनो दुप्पट, दुप्पट म्हणजे काय दोन, पट म्हणजे गुणाकार असतो, बरोबर आहे. दोघे मिळून एक काम चौदा दिवसात पूर्ण करतात. ह्याच्यावरून टोटल वर्क काढावं लागतं मित्रांनो. टोटल वर्क कसं काढायची? ज्याची वेळ दिल्या आणि ज्याची कार्यक्षमता दिल्या मित्रांनो, ठीक आहे, ज्याची वेळ दिल्या आणि ज्याची कार्यक्षमता दिल्या, तर ह्या दोघांचा तुम्ही गुणाकार करा, तुम्हाला टोटल वर्क भेटतं. वेळ कुणाची दिली रे? दोघांना मिळून दिले, म्हणून दोघांना चौदा दिवस लागले. दोघांची कार्यक्षमता घ्यावं लागेल, दोन आणि एक किती? तीन, म्हणजे टोटल वर्क किती झालं? चौदा गुणले तीन, चौदा त्रिकोण बेचाळीस. ठीक आहे, हे पूर्ण काम झालं. आता हे काम कुणाला करायचंय? तर एकट्या एला करायचंय. मग बेचाळीस युनिटचं काम आहे. ए एका दिवसात किती लाडू खाते? ए ची कार्यक्षमता किती आहे? दोन आहे, बरोबर आहे. म्हणून बेचाळीस काम करायला दोनच्या कार्यक्षमतेनं एला किती दिवस लागतील? तर बे दोन्ही चार, बे एक बे, म्हणजे एकट्या एला किती दिवस लागेल? एकवीस दिवस लागेल. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल एकवीस दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर चार मध्ये दिसते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. नेक्स्ट प्रश्न आहे मित्रांनो, सोलापूर पोलीसला विचारलेला प्रश्न आहे. एक्सला वीस दिवस लागतात एक काम पूर्ण करण्यासाठी, बरोबर आहे. वायनं जर काम केलं तर ते तीस दिवसात पूर्ण होते, आणि तिघांनी मिळून काम केलं एक्स वाय झेडनं तर ते काम सहा दिवसामध्ये पूर्ण होते. आपण आधी टोटल वर्क काढून घेऊ मित्रांनो. मग मला सांगा <clears throat> तिघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे? तीस आहे. तर तीसच्या पहाड्यामध्ये एक अशी संख्या शोधा जी सगळ्यांना भाग जाईल. तर तीस दोन्ही साठ, साठला सगळ्यांनाच भाग जाते बघा. मग ह्याच्यावरून तुमची काय काढायची? कार्यक्षमता काढून घ्यायची. कार्यक्षमता म्हणजे काय? तर कार्यक्षमता म्हणजे एका दिवसाचं काम असतं मित्रांनो, बरोबर आहे. एका दिवसात किती काम करतात ते. मग मला सांगा साठ युनिटचं काम करायला एक्सला वीस दिवस लागले, तर वीसला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येतं? तर तीन. म्हणून एक्स एका दिवसामध्ये तीन युनिटचं काम करतो.
तसं साठ युनिटचं काम करायला वायला तीस दिवस लागले तर वाय एका दिवसात किती काम करेल? तीसला कितीनं मल्टिप्लाय केल्यावर साठ येतं? दोननं. त्याचप्रमाणे साठ युनिटचं काम करायला एक्स वाय झेडला सहा दिवस लागतात, तर तिघजण मिळून एका दिवसात किती काम करतील? तर सहा दहा साठ, बरोबर आहे. मग आपल्याला विचारलंय की एकटा झेड किती दिवसात पूर्ण करेल काम. मग मला सांगा मित्रांनो, एक्स वाय आणि झेड ह्या तिघांची कार्यक्षमता किती आहे रे? दहा आहे. त्याच्यामध्ये एक्सची कार्यक्षमता तीन आहे, वायची कार्यक्षमता दोन आहे. मग ह्याच्यावरून झेडची कार्यक्षमता तुम्हाला काढता येईल की तीन आणि दोन पाच, पाच plus Z is equals to दहा, इकडे प्लस पाच मायनसमध्ये जातील तर झेडची व्हॅल्यू दहा मधून पाच गेले तर झेडची व्हॅल्यू किती येईल? पाच. तर झेडची कार्यक्षमता पाच असेल मित्रांनो तर झेडला किती वेळ लागेल? काम काय आहे? साठ युनिटचं काम करायचे, कुणाला करायचे? झेडला. झेडची कार्यक्षमता पाच आहे, बरोबर आहे. तर पाचच्या इफिशियन्सीनं साठ लाडू खायला किती दिवस लागतील? तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, बरोबर आहे. म्हणजे एकट्या झेडला ते काम पूर्ण करण्यासाठी बारा दिवस लागतील. <clears throat> किती दिवस लागतील? बारा दिवस. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल बारा दिवस. तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. पुढे जाऊ. <clears throat> Kolhapur पोलीसला विचारला मित्रांनो, बारा व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी एम वन डी वनचा आहे मित्रांनो, M one D one equals to M two D two. M म्हणजे मजूर व्यक्ती, डी म्हणजे दिवस, बरोबर आहे. किती व्यक्ती आहेत रे? बारा व्यक्ती आहेत. किती दिवस लागालेत? एकवीस दिवस लागालेत. तर विचारले चौदा व्यक्तींना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? डी टू ची व्हॅल्यू काढायच्या. इकडे चौदा इकडे खाली येतात मित्रांनो, बारा गुणिले एकवीस भागिले चौदा इक्वल्स टू डी टू, बरोबर आहे. सात न कट करा, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, बे एक बे, बे सकून बारा, सहा गुणिले तीन किती दिवस लागतील? <clears throat> अठरा दिवस लागतील मित्रांनो, बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल अठरा दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर बी मध्ये दिसते. कोल्हापूर पोलीसला विचारलेला प्रश्न होता. नेक्स्ट <coughs> बुलढाणा पोलीसला विचारला मित्रांनो, <clears throat> तोच फॉर्म्युला आहे आपला एम वन डी वनचा. M one D one H one equals to काय formula? M two D two H two, M two D two H two. M one किती मजूर आहेत? आठ मजूर आहेत. किती दिवस लागालेत? दहा दिवस लागालेत. किती तास लागालेत? चार तास लागालेत. तर वीस मजुरांनी <clears throat> रोज चार तास काम करून किती दिवसात पूर्ण केलं? ठीक आहे, तर डी टू ची व्हॅल्यू काढायची. कसं येईल हे? आठ गुणिले दहा गुणिले चार, इकडे भागाकारामध्ये येणार हे वीस गुणिले चार इक्वल्स टू डी टू. ह्याला जर कट केलं तर शून्य शून्य कटतंय मित्रांनो, चार चार कटतंय, बे एक बे, बे चौक आठ. ठीक आहे, म्हणजेच किती दिवस लागेल मित्रांनो? तर चार दिवस लागेल. किती दिवस लागेल? चार दिवस. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल चार दिवस, जे तुम्हाला ऑप्शन नंबर सी मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, <clears throat> Chandrapur पोलीसला विचारलाय, त्याच ह्याच्यावर आहे M one D one divided by W one equals to काय असतं M two D two divided by W two. M one म्हणजे सोळा कामगार, डी म्हणजे किती दिवस लागले एकवीस दिवस, आणि डब्ल्यू म्हणजे काय तो वर्क आहे मित्रांनो, तर शंभर साड्या विणायचं काम आहे. ठीक आहे, पुन्हा काय विचारलंय दोनशे साड्या म्हणजे डब्ल्यू टूची व्हॅल्यू आहे दोनशे साड्या बारा दिवसात विणायला किती कामगार लागतील, म्हणजे एम टूची व्हॅल्यू काढायची आहे. किती दिवसात तर बारा दिवसात. ठीक आहे, बघा मित्रांनो हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, इक्वलचं साईन असेल तर हे समोरासमोरच्या व्हॅल्यू कट होतात, बरोबर आहे. बे एक बे बे सकून बारा, त्याच्यानंतर राहिलं काय फक्त सोळा गुणिले एकवीस इक्वल्स टू एम टू गुणिले सहा, मी इकडे सहा इकडे भागाकारात येणार, सोळा गुणिले एकवीस भागिले सहा इक्वल्स टू एम टू. अजून <clears throat> तीन न कट होते, तीन दोन्ही सहा, तीन असं ते एकवीस, बे एक बे बे आठी सोळा, राहिलं काय आठ गुणिले सात, बरोबर आहे. तर आठी सती किती होईल मित्रांनो छप्पन होईल. म्हणून किती मजूर किंवा कामगार लागतील आता, ठीक आहे, तर छप्पन कामगार लागतील. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल छप्पन, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसते. तर अशा पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, कळतंय. पुढे जाऊ मित्रांनो, चंद्रपूर पोलीसला विचारलेला प्रश्न आहे, पंचवीस मजूर रोज आठ तास काम करून सोळा दिवसात चारशे खुर्च्या बनवतात. तोच फॉर्म्युला आहे मित्रांनो, M one D one H one divided by W one, ठीक आहे, M two D two H two divided by W two. ह्या फॉर्म्युल्याच्या ज्या ज्या व्हॅल्यू दिल्या त्या पुट करायच्या तुम्हाला. किती मजूर आहेत पंचवीस मजूर आहेत, रोज आठ तास काम करायलेत, सोळा दिवसामध्ये काम काय रे खुर्च्या बनवायचं, चारशे खुर्च्या बनवायलेत. चाळीस मजूर रोज सहा तास काम करून दहा दिवसामध्ये किती खुर्च्या बनवतील, म्हणजे वर्क काढायचे, डब्ल्यू टूची व्हॅल्यू माहित नाही काढायची. आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, हा शून्य, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, बे एक बे, बे आठी सोळा, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, बरोबर आहे मित्रांनो, सगळंच कटलंय. राहिलं काय फक्त पाच गुणिले सहा गुणिले दहा, ठीक आहे, इक्वल्स टू आता हे डब्ल्यू टू. तर सहा पंचे तीस, तीस गुणिले दहा इक्वल्स टू डब्ल्यू टू, म्हणजेच काय येईल मित्रांनो तीनशे. म्हणजेच किती खुर्च्या बनवतील तर तीनशे, म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल तीनशे, जे तुम्हाला ऑप्शन नंबर एक मध्ये दिसते. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण काळ काम एकचे काही क्वेश्चन बघितलेले आहेत. मित्रांनो अशाच ट्रिक्सने जर तुम्हाला शिकायचं असेल तर प्ले स्टोअरमधून ध्येय अकॅडमी हे ॲप इन्स्टॉल करा. ठीक आहे, त्याच्यावर आपण ऑनलाईन कोर्सेस आपले चालू आहेत ध्येय अकॅडमीवर. ठीक आहे, तर डिटेलमध्ये आपण बॅच त्याच्यामध्ये कमी प्राईजमध्ये आपण त्याच्यावर ठेवलेलं आहे. भेटूया पुढील लेक्चरमध्ये. धन्यवाद.